नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचं विमान टेक ऑफ केल्यानंतर कोसळलं. यामध्ये 265 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही मृत्यू झाला. पण या अपघाताच्या पार्श्वभूमीवर एक गूढ गोष्ट समोर आली. 1206 हा आकडा जो विजय रुपाणी यांच्या आयुष्याचा भाग्यवान मानला जायचा, तोच आकडा त्यांच्या मृत्यूची तारीखही ठरलाय. गुजरातमधील अहमदाबाद इथं एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. यामध्ये एकूण 265 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. यापैकी 241 प्रवासी विमानात होते, तर अपघातग्रस्त परिसरातील 24 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या भीषण अपघातामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा देखील मृत्यू झाला. मात्र त्यांच्या या मृत्यूदिनाचं त्यांच्या लकी नंबरसोबतचं गूढ समोर आलं. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विजय रुपाणी हे त्यांच्या पत्नी अंजली रुपाणी यांना घेण्यासाठी लंडनला निघाले होते. रुपाणी यांचा सीट नंबर 2D असा होता. दरम्यान विजय रुपाणी यांचा मृत्यू त्यांच्या विमानातील जागा याचा संबंध त्यांच्या भाग्यवान संख्येशी जोडला जातोय. विजय रुपाणी यांचा 1206 हा लकी क्रमांक मानला जायचा, पण याच नंबरच्या तारखेच्या मृत्यूनं देखील विजय रुपाणी यांना गाठलं. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यासाठी 1206 हा आकडा एक आकडा नव्हता, तर तो नशीब चमकवणारा आकडा होता. त्यांना या नंबरवर एवढा विश्वास होता की त्यांच्या संबंधित अनेक नंबरमध्ये 1206 हा नंबरचा समावेश होता. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या पहिल्या स्कूटीचा नंबर देखील हाच लकी नंबर होता. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या मालकीच्या सर्व गाड्यांच्या नंबर प्लेटमध्ये 1206 हा आकडा होता. त्यांच्या मित्रांच्या म्हणण्यानुसार हा आकडा त्यांच्यासाठी नेहमीच भाग्यवान राहिला होता. पण कदाचित दैवावर कोणाचेही नियंत्रण नसतं आणि 1206 अर्थात 12 जून रोजी झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत विजय रुपाणी यांचा मृत्यू झाला. आयुष्यभर विजय रुपाणीसाठी भाग्यवान ठरलेला 1206 हा आकडा त्यांच्या आयुष्याचा शेवटचा दिवस ठरला.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 21000-1 मान्यता प्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.